म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील म्हसवड पोलीस स्टेशनच्या वतीने दर महिन्याला उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस आणि पोलीस पाटलांना बेस्ट ऑफ the month या पुरस्काराने गौरवण्यात येते. ऑक्टोबर महिन्यातील कामगिरीच्या आधारे best police of the month सहाय्यक फौजदार गोंदवले गावचे पोपट बाबाजी चव्हाण यांना पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिन्यासाठी म्हसवड पोलीस स्टेशनतर्फे best police of the month पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. सहाय्यक फौजदार पोपट बाबाजी चव्हाण यांनी गुन्हे तपास, शिस्तबद्ध कारभार आणि कार्यतत्परतेच्या जोरावर प्रथम क्रमांक पटकावला. त्यांच्या कामगिरीसाठी त्यांना सर्वाधिक सात हजार चारशे गुण मिळाले, म्हणून त्यांची best police of the month October दोन हजार पंचवीस पुरस्कारकरिता निवड करण्यात आलेली आहे. तर best police Patil of the month October दोन हजार पंचवीस या सन्मानाने हिंगणी गावचे संतोष सुखदेव खडतरे यांना गौरविण्यात आले. गावातील महत्त्वाच्या घटनांवरील माहिती प्रशासनापर्यंत पोहोचवणे, कायदा सुव्यवस्था राखण्यात मदत आणि जनतेशी सुसंवाद यात त्यांच्या कार्याची विशेष नोंद घेण्यात आली. चोरीच्या घटनेची माहिती देऊन आरोपी शोधकामी सहकार्य करणे अशा कामगिरीबद्दल त्यांना सर्वाधिक चार हजार दोनशे गुण मिळाले, म्हणून त्यांची best police Patil of the month October दोन हजार पंचवीस या पुरस्काराकरिता निवड करण्यात आलेली आहे. याबद्दल म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय सोनवणे आणि सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी दोन्ही मानकरींचे अभिनंदन करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्यात. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.